मांजरीतील छत्रपती शिवाजी क्रेडिट संघाच्या अध्यक्ष उपाध्यक्ष पदाची निवड. मांजरी येथील कैलासवासी अण्णासाहेब यादव यांनी स्थापन केलेल्या छत्रपती शिवाजी क्रेडिट सौहार्द सहकारी संघाच्या पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध करण्यात आली. या संघाच्या अध्यक्षपदी अशोक अन्नू काळविरे यांची तर उपाध्यक्षपदी विश्वास रसाळे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. यावेळी पोट यावेळी निवडणूक अधिकारी म्हणून गोविंद गोविंद गौंडा पाटील यांनी काम पाहिलं. उपस्थितांचं स्वागत संस्थेचे कार्यदर्शी सुखदेव पाटोळे यांनी केलं. यावेळी नूतन अध्यक्ष अशोक काळविरे म्हणाले की कैलासवासी अण्णासाहेब यशवंत यादव यांच्या विचारांचा वारसा संस्थेच्या रूपानं आम्ही पुढे चालवणार असून माझ्यावर विश्वास ठेवून आपण सर्वांनी माझी बिनविरोध निवड केली, ही निवड सार्थक करेन. संस्थेची प्रगती होण्यासाठी सर्वांनी सहकार्य करणं आवश्यक आहे, असं सांगितलं. या कार्यक्रमात नूतन संचालक मंडळाचा सत्कार करण्यात आला. दत्तचे संचालक अमर यादव व शीतल यादव या बंधूंकडून नूतन संचालक मंडळ तसेच निवडणूक अधिकारी यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी संचालक म्हणून रामचंद्र भोसले, मोहन लोकरे, परसराम तोरसे, ज्ञानेश्वर पाटोळे, जहांगीर कोथळी, विठ्ठल टोणपे, बब्रुवान सारापुरे, अभिमन्यू यादव, चंद्रकांत खडके, सागर चव्हाण, सुशीला काडापुरे, सुषमा रोडे यांच्यासह दत्त साखर कारखान्याचे संचालक अमर यादव, शीतल यादव, बाळासाहेब काडापुरे, डॉक्टर शिवाजी रोडे, शंकर तोरसे, नायकू पाटोळे, मारुती शेंडोरे यांच्यासह संस्थेचे कर्मचारी, हितचिंतक उपस्थित होते. अलका रोडे, मांजरी.